या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार भक्तांनो, बघा 30 सप्टेंबर 2025 वार मंगळवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की या शारदीय नवरात्र उत्सवातील सर्वात महत्त्वाची आणि अत्यंत प्रभावी तिथी, कारण आज आहे दुर्गा अष्टमी. मग दुर्गा अष्टमी ही नवरात्रातील प्रत्येक दिवसापेक्षा सर्वात उच्च कोटीची तिथी मानली जाते, जी फक्त माता लक्ष्मीसाठी आणि आपल्या कुलदेवीसाठी समर्पित असते. आता सकाळपासून आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात सेवांची, उपायांची सुरुवात झाली असेल. बघा, दुर्गाष्टमी ही कुलदेवीची, लक्ष्मीची ओटी भरण्यासाठी आणि नवकन्या पूजन आपण जे करतो ते कन्या पूजन करण्यासाठी ही दुर्गा अष्टमी तिथी सर्वात मोठी तिथी मानली जाते. बघा, याच अष्टमी तिथीला मी आज या व्हिडिओमध्ये लवंगांची एक सर्वात महत्त्वाची सेवा सांगणार आहे. ज्यांच्या घरातून गरिबी हटत नाहीये, दारिद्र्य संपत नाहीये, कर्ज कमी होत नाहीये किंवा पैशांच्या समस्या दूर होत नाहीयेत, त्या प्रत्येकाने ही सेवा आवर्जून करा. मी तुम्हाला दोन सेवा सांगणार आहे, दोघांपैकी तुम्ही कुठलीही सेवा करू शकता. सगळ्यात पहिल्या सेवेसाठी तुम्हाला घ्यायच्या आहेत 18 फुलवाल्या लवंगा. छान फूल असणाऱ्या 18 लवंगा घ्यायच्या आहेत. घेतलेल्या सगळ्या लवंगा एका वाटीत किंवा एखाद्या प्लेटमध्ये देवघराच्या बाजूला ठेवायच्या आहेत. बसण्यासाठी आसन घ्यायचं. आता तुम्ही अखंड दिवा लावला असेल, नसेल लावला तर एक साधा दिवा तरी तुम्हाला देवघराच्या समोर लावायचा आहे. ठीक आहे. यानंतर ज्या आपण लवंगा घेतलेल्या आहेत 18 लवंगा, त्या 18च्या 18 लवंगा तुम्हाला हळदी आणि कुंकुवात बुडवायच्या आहेत. एका वाटीत हळदी आणि एका वाटीत कुंकू. पहिली लवंग घ्यायची, हळदीत बुडवायची, त्यानंतर ती कुंकवात मिक्स करायची. ही लवंग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची, हाताची मूठ बंद करायची आणि माता लक्ष्मीचं जे महालक्ष्मी अष्टकम आहे, नमस्ते सुमहामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदा हस्ते महालक्ष्मी नमस्ते. आपल्यापैकी सगळ्यांनाच महालक्ष्मी अष्टकम जे आहे ते येतं. महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. आणि त्याच्यानंतर ही जी फुलवाली लवंग आहे ते आपण जिथे घट मांडलेला असेल किंवा जिथे आपल्या कुलदेवीचा टाक असेल, कुलदेवीचा फोटो असेल, श्रीयंत्र असेल, काहीही कुलदेवीचं स्वरूप किंवा माता लक्ष्मीचं स्वरूप आपण जे काही देवघरामध्ये ठेवलेलं आहे तर त्याच्यासमोर आपल्याला ही लवंग अर्पण करायची आहे. त्याच्यानंतर पुन्हा आपण जी दुसरी लवंग घेतलेली आहे ती सुद्धा हळदी आणि कुंकवामध्ये मिक्स करून उजव्या हातात घ्यायची आहे. पुन्हा आपल्याला माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. पुन्हा आपल्याला आपल्या कुलदेवीचा जो कुठला मंत्र येत असेल ज्यांना आपली कुलदेवी कोण आहे ती माहिती नसेल किंवा ज्यांना कुलदेवीचा मंत्रच माहिती नसेल त्यांनी आपला जो नवारण मंत्र आहे ओम ह्रीम क्लीम चामुंडाई विचे या मंत्राचा जप करायचा आहे आणि ही लवंग तिथे अर्पण करायची आहे. लक्षात ठेवा, आपण घेतलेल्या 18च्या 18ही लवंगा एक एक करत अभिमंत्रित करत हळदी कुंकवात मिक्स करत आपल्या कुलदेवीला अर्पण करायचे आहेत. ठीक आहे. आता सगळ्या लवंगा अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये कापूर घ्यायचा आहे आणि हा कापूर जाळायचा आहे. कापूर जाळून त्याचा धूर त्या लवंगांना माता लक्ष्मीला ओवाळायचा आहे, अर्पण करायचं आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही महालक्ष्मी अष्टकम पुन्हा म्हणू शकता किंवा माता लक्ष्मीची, माता दुर्गेची आरती येत असेल तर तुम्ही ती म्हणू शकता. ठीक आहे. याच्यानंतर 1 तास, 2 तास किंवा रात्रीपर्यंत ह्या ज्या काही लवंगा आहेत त्या तुम्हाला देवघरात माता लक्ष्मीच्या समोर ठेवायच्या आहेत. रात्रीनंतर एक 2-4 तास झाल्यानंतर ह्या 18च्या 18ही लवंगा तिथून काढायच्या आहेत, उचलायच्या आहेत. एक लाल रंगाचं कापड, कागद असेल तर कागद घ्या किंवा आपल्याकडे ते शिवलेल्या स्टिच केलेल्या पिशव्या असतात बघा पोटली टाईपमध्ये, त्या घ्या, जी शक्य असेल ती. त्याच्यामध्ये ह्या 18च्या 18 लवंगा ज्या आहेत त्या तुम्हाला टाकायच्या आहेत. कागद असेल तर त्याची एक छोटीशी पुडी करायची आहे, कापड असेल तर त्याची एक पोटली करायची आहे. जे काही तुम्ही तयार केलेलं आहे ते तुम्हाला तुमच्या कपाटात, तुमच्या तिजोरीत ठेवायचं आहे. ह्या 18 लवंगा बघा, आज दुर्गाअष्टमीला जर ह्या 18 लवंगा तुम्ही अभिमंत्रित करून तुमच्या कपाटात ठेवल्या किंवा तुमच्या तिजोरीत ठेवल्या, व्यवसाय असेल तर व्यवसायाच्या गल्ल्यात ठेवल्या, मुख्य प्रवेशद्वाराला लावल्या तर लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कधीच कमी पडणार नाही. कायम तुमच्या घराकडे लक्ष्मी आकर्षित राहील, पैशांची आर्थिक समस्या दूर होत जाईल, नेहमी बरकत राहील. आता मी तुम्हाला दुसरा उपाय सांगतेय. यासाठी तुम्हाला लागणार आहेत 108 लवंगा. मग एक 50, 60, फार फार 100 रुपयाला तुम्हाला त्या मिळतील, पण हा उपाय तुम्हाला 100 असे लाख रुपये देणार आहे. 108 लवंगा ज्या घेतलेल्या आहेत ह्या लवंगा एका वाटीत प्लेटमध्ये ठेवायच्या, देवघराच्या समोर बसायचं, माता लक्ष्मीला आराधना करायची, माता लक्ष्मीला तुमची जी काही इच्छा असेल ती सांगायची. ज्या लवंगा आपण घेतलेल्या आहेत त्यातील पहिली लवंग आपल्या हातात घ्यायची, नवारण मंत्र म्हणायचा. नवारण मंत्र म्हटल्यानंतर ही लवंग माता लक्ष्मीच्या मूर्तीवर अर्पण करायची. बघा, चरणांवर नाही तर मूर्तीवरती. टाक असेल तर त्या टाकाच्या वरून खाली सोडायची, मूर्ती असेल तर वरून खाली सोडायची. तुम्ही घटासमोर करता तर घटाच्या वरून खाली सोडायची. म्हणजे ही लवंग तुम्हाला वरूनच खाली सोडायची आहे, या पद्धतीने ती टाकायची. पुन्हा जी आपण दुसरी लवंग घेतलेली आहे ती सुद्धा अभिमंत्रित करायची आहे. आपल्याला आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे. कुलदेवीचा मंत्र येत नसेल तर जो नवारण मंत्र आपल्याला येतोय तो म्हणायचा आहे. त्याच्यानंतर ही लवंगसुद्धा आपल्याला माता लक्ष्मीच्या समोर अर्पण करायच्या आहेत. अशा आपण घेतलेल्या जेवढ्या लवंगा आहेत म्हणजे 108च्या 108 लवंगा अभिमंत्रित करून आपल्याला माता लक्ष्मीच्या समोर अर्पण करायच्या आहेत. सगळ्या लवंगा अर्पण करून झाल्या, आपल्या कुलदेवीचा मंत्र जप करून झाला की त्याच्यानंतर ह्या लवंगा आपल्याला रात्रभर आपल्या कुलदेवीच्या टाकासमोर ठेवायच्या आहेत. म्हणजे आज केलं आहे तुम्ही हा उपाय तर उद्यापर्यंत किंवा अगदी दसऱ्यापर्यंत ह्या सगळ्या लवंगा तिथेच ठेवायच्या. दसऱ्याच्या दिवशी, जो दसऱ्याचा आपला दिवस आहे त्या दिवशी ह्या सगळ्या लवंगा तिथून काढून घ्यायच्या आणि ह्या लवंगांची तुम्ही पूड करू शकता, म्हणजे पावडर करू शकता किंवा ह्या सगळ्या लवंगा तुम्ही एखाद्या कापडात बांधू शकता. जर तुम्ही पूड केलेली असेल तर ते एखाद्या डब्यात भरून ठेवा. रोज आपल्या तोंडामध्ये थोडीशी टाकायची किंवा तुम्ही जो चहा बनवता, जेवणाचं काही बनवता तर त्यात टाकू शकता. एक महिन्यामध्ये किंवा एक सव्वा महिन्यामध्ये ही लवंगांची जी पूड आहे ती संपून जाईल. याने तुम्हाला काही आजार पण असतील तर ते दूर होतील, काही तुमच्यामध्ये निगेटिव्हिटी असेल ती संपून जाईल, खूप कोणीतरी काहीतरी केलं ते निघून जाईल किंवा जे काही सतत अपयश येत होतं ते निघून जाईल. <clears throat> जी काही म्हणजे आपली आर्थिक समस्या असेल किंवा अजून काहीही असेल ते सगळं काही एका महिन्याच्या आत नष्ट होईल. जर तुम्ही या सगळ्या लवंगा कापडामध्ये गुंडाळून आपल्या कपाटामध्ये ठेवल्या असतील किंवा आपल्या जवळ ठेवल्या असतील तर त्यानेसुद्धा तुमच्या घरामध्ये कायम सकारात्मकता येत राहील. ह्या लवंगा नेहमी तुमच्या घराचं वाईट शक्तींपासून संरक्षण करत राहतील, नेहमी घरामध्ये बरकत येत राहील, घरातील प्रत्येक व्यक्तीची प्रगती होत राहील. अत्यंत साध्या सोप्या सेवा आहेत. आज दुर्गाष्टमीच्या ह्या सेवा आहेत. लवंगांची सेवा चुकू नका, आवर्जून करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.